नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी चमचमीत आणि Tasty अशी अंडा भुर्जी बनवणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. कांदा गुलाबी कलर येईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही. इथे बघू शकता कांदा हलकासा गुलाबी कलर झालेला आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो लवकर मऊ व्हावे म्हणून एक चिमूटभर मीठ याच्यावरती टाकून घेते. आणि आता आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत आणि त्याच्यातला आंबटपणा कमी होईपर्यंत टोमॅटो मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. इथे आता टोमॅटो मऊ झालेला आहे. इथे मी चार अंडी घेतलेली आहेत. आता ही अंडी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे आपण अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. इथे मी फोडलेली चार अंडी मिक्स करून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकते, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा मिरची पावडर, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भुर्जीला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनिट अजून भुर्जी चांगली. इथे बघू शकता मसाले टाकले की मसाले चांगले मिक्स केलेले आहेत आणि दोन ते तीन मिनिट अंडा भुर्जी आहे ती आपण शिजवून घेतलेली आहे. जास्त पण शिजवायची नाही. आता ही आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. त्याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. इथे बघू शकता अंडा भुर्जी किती छान तयार झालेली आहे. कलरही अगदी छान आलेला आहे.
बघू शकता, मस्त अशी चमचमीत आणि गरमागरम अंडा भुर्जी तयार झालेली आहे. तुम्हाला ही अंडा भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.